एक नवं पर्व उदयाला आलं आणि त्यांचं नावही परमेश्वरानं शरदचंद्रजी पवार ठेवलं. पण हा चंद्र नसून हा एक काळ रात्र घेऊन आलेला लुटारू म्हणून या महाराष्ट्रासमोर उभा राहिला. खरं बघितलं तर या राज्यामध्ये सहकाराचा पाया यशवंतराव चव्हाण साहेब, विठ्ठलराव गाडगीळ असतील, आदरणीय विखे पाटील साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, या माणसाने सहकाराचा पाया रचला, उभा केला. पण या सहकाराचं थडगं बांधण्याचं काम या राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं खऱ्या अर्थानं केलं आणि ते थडगं काढण्यासाठी आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलो नाही. जिल्हा मध्यवर्ती बँक ही सर्वसामान्य माणसाची बँक आहे. गावागावातल्या विकास सोसायट्या एकत्रित येऊन शेतकऱ्यानं खऱ्या अर्थानं हे वैभव उभा केलं आणि हे वैभव उभा राहत असताना खऱ्या अर्थाने ज्यांनी हे वैभव उभा केलं ते चव्हाण साहेब असतील, मी नावं घेतली वसंतदादा असतील, यांच्या मनामध्ये एक मोठी संकल्पना होती की गावगाड्यातला शेतकरी सावकाराच्या पाशामधून मुक्त झाला पाहिजे, गावगाड्यातल्या शेतमजुराला कर्ज मिळालं पाहिजे, गावगाड्यातल्या तरुणाला कर्ज मिळालं पाहिजे, गावगाड्यामध्ये उद्योगधंदे उभा राहिले पाहिजे.
काय करायला लागलायस? ए ए काय करायला लागलायस?
ते ही खऱ्या अर्थानं भूमिका त्या काळामध्ये बँका उभा करताना होती. परंतु या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, यांचं पर्व संपल्यानंतर एक नवं पर्व उदयाला आलं आणि त्यांचं नावही परमेश्वरानं शरदचंद्रजी पवार ठेवलं. पण हा चंद्र नसून हा एक काळ रात्र घेऊन आलेला लुटारू म्हणून या महाराष्ट्रासमोर उभा राहिला. आणि पवार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला जर आमदार व्हायचं असेल, खासदार व्हायचं असेल, तुम्हाला गावगाड्यातला सामान्य माणूस जर तुमच्या पायापाशी लोटांगण घ्यासाठी उभा करायचा असेल तर आपण बँकाच्या माध्यमातून ही लूटमार करूया, त्याच्या जीवावरती कारखाने उभा करूया, सूतगिरण्या उभा करूया, दूध संघ उभा करूया, ऑइल मिल उभा करूया आणि त्यातून जनतेला लुटायचं एक कट कारस्थान आपल्याला या राज्यामध्ये उभा करता येईल आणि त्या माध्यमातून सत्ता आपल्या हातामध्ये ठेवता येईल. शरद पवार साहेबांचा उदय आणि सहकाराचा घसरण किंवा सहकाराला रसातळाला न्यायचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं शरद पवारांनी केलं. सगळे चेले, नातेवाईक हे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आणले.